प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या सतरा डिसेंबरच्या भागामध्ये इकडे आता मुक्ताच्या चेहऱ्यावरती खूप ताण आहे किंवा त्रास होतोय मुक्ताला, ही गोष्ट सागरला कळत असते. आणि सागर सांगत असतो, बघा तुमचं तोंड बघा, तुम्ही तुमचं तोंड जरी बघितलं तरी तुम्हाला समजून जाईल की या सगळ्यामध्ये तुमच्या चेहऱ्यावरती किती त्राण आहे तो. तुम्ही या सगळ्यामध्ये स्वतःला पाहतच नाही आहात. तुमच्या डोक्यामध्ये फक्त फक्त एकच गोष्ट आहे, कोमल एके कोमल आणि कोमल दोणे अभिषेक. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना, तुम्ही समजून घ्या ना, माझी गोष्ट तुम्ही समजून का घेत नाही आहेत? यावरती सागर म्हणतो, कारण तुमच्या डोक्यातून अजूनही संशयाचं भूत गेलंय असं मला वाटतच नाही आहे. यावरती मुक्ता सांगते, कसं जाईल संशयाचं भूत? अहो या सगळ्यामध्ये त्याला मदत करणारी ही दुसरी तिसरी व्यक्ती कोणीही नसून आपल्या घरातली व्यक्ती आहे, कळतंय का? यावरती सागर आता म्हणतो, काय घरातली व्यक्ती? मला तर विश्वासच नाही आहे की आपल्या घरातली व्यक्ती कोणीही अभिषेकला मदत करत असेल. यावरती मग मात्र आता इकडे मुक्ता सांगते, मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, या घरातलीच व्यक्ती आहे, म्हणजे मी म्हणत नाही आहे या घरातली म्हणजे आपल्यापैकी कोळी कुटुंबापैकी कोणी आहे जिला आपण आसरा दिला. ही सगळ्यात माझी मोठी चूक होती ना, ती सावनी. यावरती सागर म्हणतो, काय सावनी आणि अभिषेक? मुक्ता सांगते, हो सावनी आणि अभिषेक. मग मुक्ता आता सागरला एक एक करत सगळ्या गोष्टी समजावून सांगायला लागते की कशा पद्धतीने सावनी आणि अभिषेक हे दोघंजणं एकमेकांना मिळालेले आहेत. मुक्ता सांगते, दरवेळेला दरवेळेला जेव्हा जेव्हा मी पुरावा घेऊन आता येत होते किंवा जेव्हा जेव्हा घरापर्यंत पुरावा आणण्याची वेळ येत होती त्या त्या वेळेला सावनीमध्ये प्रत्येक वेळेला घुसली होती. प्रत्येक वेळेला येऊन सावनीने या सगळ्यामध्ये आडकाठी केली होती. आता मात्र सागर म्हणतो, काय अहो सावनी, मी तर याच्यावरती विश्वास ठेवूच शकतो, कारण या घरात होणाऱ्या प्रत्येक चुकीच्या गोष्टीमागे सावनी असू शकते असं जरी मला कोणी सांगितलं ना तरी याच्यावरती माझा ठाम विश्वास बसेल. यावरती मुक्ता सांगते, ज्या ज्या वेळेला पुरावे माझ्यापर्यंत पोहोचत होते ना त्या त्या वेळेला सावनीने अशा काही गोष्टी केल्या ना ज्या ती आधी कधीच करत नव्हती. म्हणजे त्यावेळेला मला ही गोष्ट वाटली नाही, पण आत्ता आत्ता मला ही गोष्ट इतकी प्रकर्षाने जाणवत आहे ना की सावनीने केलेल्या प्रत्येक गोष्टीचं मी तुम्हाला क्लेरिफिकेशन सांगू शकते. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या वेळेला मिहीर आला होता बघा, मिहीर आला होता त्याच्या हातामध्ये त्याच्या हातामध्ये होते ते म्हणजे मॅरेज सर्टिफिकेट. अभिषेकचं मॅरेज सर्टिफिकेट त्याच्या हातात होतं. पण पण या सगळ्यामध्ये घडलं काय, तर ते मॅरेज सर्टिफिकेट जेव्हा तो घेऊन आला त्यावेळेला त्यावेळेला आता ही सावनी काय करत होती तर लादी पुसत होती. म्हणजे आपण बघितलं तर सावनीने याच्या आधी घरात कधी लादी पुसले का? नाही. तर सावनी त्यावेळेला लादी पुसत होती आणि त्यावेळेला लादी पुसत असताना मग तिकडे मिहीर आला. मिहीर त्या पाण्यात पडला. त्या पाण्यात पडल्यावरती बरोबर मॅरेज सर्टिफिकेट त्या बादलीत पडलं. कसं काय तुम्ही मला सांगू शकाल का हे सगळं कसं काय घडतंय?
हे सगळं सावनी घडवत होती आणि ही गोष्ट आपल्याला कधी कळलीच नाही. त्यानंतरची दुसरी गोष्ट, आपण ज्या वेळेला कॉरिडॉरमध्ये गेलो होतो, कॉरिडॉरमध्ये ज्या वेळेला आपण गेलो त्यावेळेला अचानकपणे तुम्ही आतमध्ये गेलात. तुम्ही आतमध्ये गेल्यानंतर धूर यायला लागला, बरोबर आहे? मला बाहेर अभिषेकला धूर दिसला की धूर येतोय धूर येतोय, तो ओरडायला लागला आणि त्याचा हा ओरडा ऐकून आपण सगळेजण बाहेर गेलो. मग नेमका त्याच वेळेला धूर कसा काय आला? तर त्यावेळेला सुद्धा सावनी काय करत होती, तर सावनी काढत होती ती म्हणजे आपल्या कोमलची दृष्ट. आपल्या कोमलची दृष्ट काढताना सावनीने काय केलं होतं, धूर पेटवली, मिरचीची धुरी केली आणि ही मिरचीची धुरी इतकी मोठी केली की दृष्ट राहिली बाजूला, पण या सगळ्यामध्ये काय झालं तर मोठ्याने धूर आला आणि आपण सगळे धावत तिकडे गेलो. घडलं ही एक एक गोष्ट अशा घडत गेलेल्या आहेत ना की या सगळ्यामध्ये सावनीशिवाय दुसरं कोणीही अभिषेकला मदत करत नाही आहे, ही गोष्ट मला कळली. या फक्त मी तुम्हाला काही गोष्टी सांगितलेल्या आहेत, पण याच्या उपरसुद्धा खूप गोष्टी घडलेल्या आहेत ज्या गोष्टी तुम्हाला एक्सप्लेनसुद्धा मी करू शकते. यावरती आता इकडे सागर चिडतो आणि खरं सांगू का मुक्ता, तर या घरामध्ये सावनीला तुम्ही घेणं हीच तुमची सगळ्यात मोठी चूक होती. तुम्ही सावनीला या सगळ्यामध्ये घरामध्ये आणलत ना, हे खूप खूप चुकीचं केलं. ती सावनीसारखी नागिणबाई या घरामध्ये येऊन विष पसरवण्याचंच काम करणार ही गोष्ट आपल्याला आधी समजायला पाहिजे होती. ही गोष्ट आपण आधी पटवून घ्यायला पाहिजे होती, पण आपण काय केलं, आपण या सगळ्यामध्ये ही गोष्ट पटवूनच घेतली नाही, ही गोष्ट समजूनच घेतली नाही आणि या गोष्टीला सुद्धा तुम्हीच जबाबदार आहेत. का तुम्ही त्या सावनीला या घरात आणलं? मला सावनीवरती पूर्णपणे डाऊट आहे की तुम्ही म्हणताय ते नक्की नक्की खरं असणार. तर आत्ताच्या आत्ता जाऊन त्या सावनीला मी जाब विचारतो. त्यावरती मुक्ता म्हणते, ऐका, आत्ता जर का सावनीला जाब विचारला तर या सगळ्यामध्ये काय होईल, तर ती सावध होईल आणि मग ती असा पवित्रा घेईल की या सगळ्यामध्ये आपणच चुकतोय, पुरावे नाहीत आणि आता मम्मी आणि आता बाकी सगळ्यांना त्याच्यावरती किती विश्वास आहे तुम्ही पाहिलं ना, मग आपल्याला कोणीही विश्वास ठेवणार नाही, परत बाजी पलटेल. आणि ही गोष्ट तर बाजूलाच राहिली, तुम्ही सगळ्या घरच्यांना पटवून द्याल, तुमच्यावरती विश्वास आहे, पण पण ज्या वेळेला कोमलला अशा पद्धतीने ही बाजू कळेल ना त्यावेळेला ती काय करेल, तिला सावरायला तुम्ही एकटे, मी एकटी, घरातलं कुणीही एकटं नको आहे, आपण सगळे सोबत तिच्या असायला पाहिजे. म्हणून मला असं वाटतंय की आपण सगळ्यांनी आता प्लॅनिंग करून या सगळ्यामध्ये जे काही करायचं, जे काही ठरवायचं ते आपण ठरवायचं आहे. कोणत्याही बाबतीत आता इकडे आपण असा हलगर्जीपणा करून चालणार नाही. सगळेजण एकत्रित मिळून तिचा पॅटर्न समजून घ्यायचा आहे, तिचा पॅटर्न समजून मगच तिला आपण अडकवायचं असं म्हणत आता इकडे मुक्ता आणि सागरचं ठरतं.
तोपर्यंत दुसऱ्या दिवशी हळद असते. हळदीच्या दिवशी सगळे आता हळदीची तयारी करण्यासाठी तोपर्यंत इकडे आता इंद्राची खूप उत्सुकता असते. इंद्राने या सगळ्यामध्ये हळदीचा डबा आणलेला असतो. हळदीचा डबा आणून आता इकडे इंद्रा समोर येते आणि आता ती सांगते, माहिती आहे का स्वाते, तुला आठवतंय का, म्हणजे एकदा हळदीच्या दिवशी इकडे आपल्या कोमलने अख्खा हळदीचा डबा आहे ना तो आपल्या अंगावरती उपडा करून घेतला होता. यावरती स्वाती म्हणते, हो तर मला माहिती आहे ना मम्मी, पूर्ण हळदीचा डबा तिने उपडा केला आणि तिने काय केलं होतं, त्यावेळेला आपला मामा होता, तर मामा काय म्हटला, मामाने सांगितलं की आपल्या पोरीला लव लयच लग्नाची घाई झालेली आहे. लग्नाची घाई झाल्यामुळे आपल्या पोरीने या सगळ्यामध्ये लग्ना हळदीचा डबा उपडी करून घेतला, असं म्हणत थट्टा मस्करी चालू असते आणि सगळेजण आता एकमेकांशी गप्पा मारत असतात, हळदीच्या गोष्टी एन्जॉय करत असतात. स्वाती, इंद्रा, कोमल तिघी जणींच्या हळदीच्या गप्पा गोष्टी चालू असतात. तोपर्यंत मुक्ता येते. मुक्ता आल्यावरती मग आता इंद्रा सांगायला लागते, मुक्ता उद्या हळद आहे हां, आपल्याला या सगळ्यामध्ये आता खूप तयारी करायला पाहिजे, काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता हळदीचा धूमधडाक्यात प्रोग्रॅमातला साजरा झाला पाहिजे. मुक्ता म्हणते, हो मम्मी काळजी करू नका. तोपर्यंत इंद्रा सांगायला लागते, अगं तुला माहिती आहे का, आता आपल्याला एक गडबड होईल, म्हणजे त्या अभिषेकला हळद कोण लावणार? स्वाती म्हणते, हो मम्मी मला पण हाच प्रश्न पडलाय. म्हणजे अभिषेकच्या आईवडिलांनी लग्नाला नकार दिलाय. जर अभिषेकच्या आईवडिलांनी लग्नाला नकार दिलेला आहे तर आपण या सगळ्यामध्ये आता अभिषेकला कसं काय हळदीसाठी हे करणार? यावरती मग मात्र आता इकडे इंद्रा म्हणायला लागते, हे बघ म्हणजे अभिषेकची हळद तर नाहीच आहे होणार आहे, त्याच्या आईवडिलांनी या सगळ्यामध्ये त्याला आता हळदीसाठी नकार दिलेला आहे, तर लग्नासाठी नकार आहे, तर मला असं वाटतंय की आपल्यालाच त्याच्याकडे हळद घेऊन जायला पाहिजे. म्हणजे आता आपण काय करायचं माहिती आहे का, हळद घेऊन जायची आणि हळद लावून यायची. मुक्ता, ही जबाबदारी मी तुझ्यावरती सोपवत आहे, तू या सगळ्यामध्ये ही जबाबदारी पार पाडशील याची मला पुरेपूर खात्री आहे. तू एक काम कर, हळद घे आणि हळद घेऊन तू तिकडे जा. यावरती मुक्ता आता गप्पच बसते. इंद्रा म्हणते, काय गो, काय झालं, अजून कसला विचार करतेस, अजूनही तुझ्या डोक्यामध्ये संशयाचं भूत आहे का? यावरती मुक्ता म्हणते, नाही मम्मी. यावरती इंद्रा म्हणते, मग मग तुझ्या डोक्यामध्ये अजून काय चाललंय मला कळेल का? यावरती मुक्ता सांगायला लागते, मम्मी माझ्या डोक्यात तसं काही नाही आहे, ठीक आहे तुम्ही म्हणताय ना तर मी हळद घेऊन जाईन. आत्तापर्यंत मी या सगळ्यामध्ये खूप विचार करत होते, खूप विचार करत असताना माझ्या काही गोष्टी लक्षात आलेल्या आहेत. मी आता अभिषेकवरती कोणत्याही प्रकारचा संशय घेणार नाही आहे, माझा संशय पूर्णपणे दूर झालेला आहे.
मी कोणत्याही बाबतीत आता पुन्हा अभिषेक चुकला किंवा अभिषेकचं लग्न झाले असं म्हणणार नाही. माझा सगळा सगळा संशय दूर झालेला आहे. आता अभिषेकवरती माझा संशय नाही आहे. मी अभिषेकला अजिबात काही बोलणार नाही आहे आणि आता मी त्या दोघांच्या लग्नासाठी मनापासून मनापासून संमती दिलेली आहे. कोणत्याही बाबतीत आता मी या दोघांनाही काहीही बोलणार नाही असं म्हणत आता मुक्ताने हे लग्न मनापासून एक्सेप्ट केलेलं असतं आणि ही गोष्ट आता इकडे सगळ्यांना खूप आवडते. आता इकडे विचार करायला लागते सावनी. सावनी विचार करते, अरे वा, म्हणजे माझा जो काही हे आहे तो पथ्यावरतीच पडलेला आहे. मी जे काही विचार केला ते पथ्यावरती पडलं. आता उद्या मुक्ता हळद घेऊन तिकडे निघून जाणार. मुक्ता हळद घेऊन जाणार. मुळातच तिने विचार केला असेल की या सगळ्यामध्ये कशाला आता पडू मी भानगडीत, काही भानगडीत पडण्याची मला गरज नाही आहे. त्यामुळे मुक्तानी हा आता विषय सोडून दिलेला दिसतोय आणि हे मी माझ्या पथ्यावरती अगदी अचूक पाडून घेणार आहे. आता ही मुक्ता हळद घेऊन जाईल, पण हळद घेऊन जरी मुक्ता गेली तरी लग्न तर मोडणारच आहे. म्हणजे लग्न मोड होणारच आहे. लग्न होणार, कोमल त्याची बायको होणार आणि ही तीळ तीळ तुटत बसणार. या घरामध्ये प्रत्येकजण तीळ तीळ तुटेल. लग्नच्या दिवशी लग्न मोडण्याची काय हे असते किंवा लग्न होऊन नवऱ्याने टाकणं हे काय असतं हे या लोकांना आज मी पटवून देणार आहे. कितीही काही झालं तरी माझ्या बाबतीत ज्या काही गोष्टी चुकीच्या घडल्यात त्या गोष्टी या लोकांना सुद्धा मी जाणवून देणार असं म्हणत सावनी गाफील होते. म्हणजे हे सगळं मुक्ताचा प्लॅनच असतो. सावनीला गाफील करणं हा मुक्ताचा प्लॅन असतो आणि तो बरोबर वर्कआउट झालेला असतो. आता इकडे सावनीने हे सगळं केल्यावरती मुक्ता विचार करते, चला म्हणजे सावनी भे म्हणजे आता पूर्णपणे गाफील झालेली आहे. सावनी या सगळ्यामध्ये गाफील होणं हाच मुक्ताचा प्लॅन असतो आणि आता खऱ्या अर्थाने मुक्ता बरोबर हे चालवणार असते. इकडे आता मुक्ता रूममध्ये येते. रूममध्ये येत मुक्ता मागच्या सगळ्या गोष्टींचा विचार करते. ती सगळ्या गोष्टी आठवते की ज्याप्रमाणे सावनी आमच्या मागे अलर्ट होती, मी काय करते, हे काय करते, हे सगळं जे बघत होती ना, आता ती हे सगळं थांबवेल, हे थांबवेल आणि ती विचार करेल काहीही झालं तरी आता ही मुक्ता हरलेली आहे. आणि त्यामुळे ज्या प्रकारे ज्या प्रकारे ती आता रेकॉर्डिंग मिळवण्यासाठी किंवा बाकी काही करण्यासाठी जे काही करत होती ते ती करणार नाही आणि म्हणूनच म्हणूनच सावनीला आता पकडणं सोपं जाणार आहे असा मुक्ता विचार करत असताना तिकडे सागर येतो. सागर आल्यावरती मुक्ता म्हणते, काय झालं, अजूनही तुम्हाला विश्वास बसत नाही आहे का की मी जे सांगते ते खरं आहे? सागर म्हणतो, नाही नाही, ती सावनी जे काही करते किंवा तुम्ही जे काही बोललात त्याच्यावरती माझा पूर्ण विश्वास आहे, पण पण या सगळ्यामध्ये मी विचार करतोय की कोमलला ज्या वेळेला गोष्टी समजतील किंवा कोमल ज्या वेळेला या गोष्टी समजून घेईल त्यावेळेला काय होईल, त्यावेळेला कोमलला कोणत्याही बाबतीत त्रास व्हायला नको असं मला वाटतंय.
तर आता मुक्ता सांगायला लागते, हे बघा तुम्ही आत्ता असं म्हणताय पण पण लग्न झाल्यानंतर जर का कोमलला काही गोष्टी समजल्या तर तर कोमलला या गोष्टी समजल्यावरती किती त्रास होईल हा विचार तुम्ही केलात का? मी तो विचार केलाय. लग्नानंतर तिला त्रास होऊ नये यासाठी आपण प्रयत्न करतोय ना. लग्नानंतर जेव्हा तिला अभिषेकचं खरं रूप समोर येईल त्यावेळेला आपण आपण हे सत्य कसं तिच्यापासून हे करू शकतो. म्हणून मला वाटते की याच वेळेला हे सगळं होणं गरजेचं आहे. तुम्ही काळजी करू नका, कोमलला आपण सगळं समजून सांगू, कोमलला आपण सावरू. तोपर्यंत इकडे आता एकदम गाफील झालेली सावनी अभिषेकला कॉल करते. अभिषेकला कॉल करून सावनी आता सांगायला लागते, हे बघ ती मुक्ता उद्या तुझ्याकडे हळद घेऊन येते. अभिषेक म्हणतो, काय म्हणजे ही तर गोष्ट एकदम मस्तच झाली, हे सगळं तुम्ही कसं काय केलं? यावरती आता इकडे सावनी सांगते, ती गोष्ट सगळी माझ्यावरती सोपव, तू काय मूर्खपणा केलायस ना तो ऐक पहिला. अरे मूर्खा, तुझं सगळं रेकॉर्डिंग केलं होतं तिने, तिने तुझं रेकॉर्डिंग करून ठेवलं होतं आणि हे रेकॉर्डिंग केल्यानंतर त्यानंतर ती तुला अडकवण्याचा प्रयत्न करणार होती, पण मी मी आयत्या वेळेला या सगळ्यामध्ये पडले, मी आयत्या वेळेला पडले आणि मग मात्र हे रेकॉर्डिंग मिळवलं. मूर्खासारखं काहीतरी वागतोस, तुला भेटायला आली तेव्हा फुशारक्या मारायची काय गरज होती तुला? यावरती अभिषेक म्हणाला तो सॉरी सॉरी, म्हणजे खरंच माझं चुकलं, मी या सगळ्यामध्ये हे करायला नको होतं, पण सावनी तुम्ही तर खूपच स्मार्ट आहात. सावनी म्हणते, मग मी तिच्यापेक्षा स्मार्ट आहे. अभिषेक सावनीला चढवण्यासाठी म्हणतो, हो हो, खरं सांगायचं तर तुम्ही तिच्यापेक्षा खूप स्मार्ट आहात. तुम्ही या सगळ्यामध्ये आता हे जे काही वागलात ना एकदम बरोबर, म्हणजे त्या मुक्ताला पण मूर्ख बनवलं. ती येऊ दे तिला हळद घेऊन. यावर सावनी म्हणते, नाही नाही, ही गोष्ट नाही मी करून देऊ शकत, तिला हळद घेऊन मी तुझ्याकडे पाठवू शकत नाही. यावरती मग अभिषेक म्हणतो, का असं का बोलताय तुम्ही? यावरती आता इकडे सावनी सांगायला लागते, हे बघ मी हे असं म्हणते कारण उद्या स्वातीला घेऊन ती तुझ्या घरी येणार आहे. उद्या ज्या वेळेला स्वातीला घेऊन ती तुझ्या घरी यायला निघेल त्यावेळेला जर का जर का या सगळ्यामध्ये तुझ्या घरी म्हणजे तुझ्या आणि अनुजाच्या फ्लॅटवरती दोघीजणी आल्या दोघीजणी आल्या आणि तिकडे त्या दोघींना त्या अनुजाची काहीतरी गोष्ट दिसली, अनुजाच्याबद्दल काही दिसलं तर तर या सगळ्यामध्ये तू अडकशील, मी अडकेन आणि मग उगाच आपण या सगळ्यामध्ये वाद करायला चान्सच कशाला द्यायचा. ही गोष्ट कोणाची, ती गोष्ट कोणाची, हे कुणाचं, ते कुणाचं हे विचारण्यापेक्षा त्या मी काय सांगते ते ऐक. तुला ज्या वेळेला फोन येईल ना इकडे इंदिरा कोळीचा, त्यावेळेला तू काय सांगायचं तिला, तिला सांगायचं की मीच तुमच्या घरी येतोय, तुम्ही इकडे मुक्ता वहिनीला पाठवण्याचं काही त्रास करून घेऊ नका किंवा मुक्ता वहिनीला तुम्ही इकडे पाठवू नका, मीच तिकडे येतो, मुक्ता वहिनीला पाठवण्याची गरज नाही, हे तू तिला सांगायचं, जेणेकरून तुझी आणि तिची हळद ही एकाच ह्याच्यामध्ये मंडपात इथे होईल आणि तुझ्या फ्लॅटवरती आल्यामुळे तिथे कोणत्याही प्रकारचा आता काही गडबड व्हायला नको, ही गोष्ट तू समजून घे. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सांगायला लागतो अभिषेक, वा वा, म्हणजे मी तर या गोष्टीचा विचारसुद्धा केला नव्हता जितकी तुम्ही ही गोष्ट मला समजावून सांगितलीत. खरं सांगायचं तर आज मला तुमचा स्मार्टनेस पटला. ती मुक्ता तुमच्या आजूबाजूला कुठेच नाही, मुक्ता तुम्हाला स्मार्टनेसमध्ये कुठेही अजिबात हे करू शकत नाही, तुमचं स्मार्टनेस तुम्हाला कमाल, असं म्हणत अभिषेक कौतुक करतो. ठीक आहे, मी इंदिरा कोळीला फोन करून सांगायला लागतो की मीच तिकडे येतो आहे, तुम्ही मुक्ता वहिनीला पाठवू नका. फायनली ठरतं की अभिषेक तिकडे येणार, पण इकडे मुक्ताचा प्लॅन जबरदस्त असतो. मुक्ताने या सगळ्यामध्ये जो काही प्लॅन केलेला असतो त्याला प्लॅनमध्ये सावनी आणि अभिषेक अचूक अडकलेले असतात. फायनल फोन ठेवल्यावरती इकडे आता स्वतःवरतीच खुश होत सावनी विचार करते, चला म्हणजे माझा प्लॅन अगदी यशस्वी झालेला आहे. काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता माझा प्लॅन यशस्वी झाला आहे आणि आता मुक्ताला मी बरोबर अडकवणार. आणि सावनी, खरंच विजयाचं तेज तुझ्या तोंडावरती काय जबरदस्त आलंय, विजयाचं तेज तुझ्या तोंडावरती आलंय आणि आता तू तुझ्या या जुन्या अवतार फेकून द्यावास असं मला वाटते. बाद झालं, आता हा तुझा जुना अवतार तुला टाकून द्यायला पाहिजे आणि काहीही झालं तरी नवीन अवतारात तुला यायलाच पाहिजे, असं म्हणत आता इकडे सावनी तिची साडी बदलते, साडी बदलते, ड्रेस काढून टाकते, जुनी साडी घालते आणि पुन्हा आपल्या नवीन अवतारात प्रकट होते. जे आपला जुना अवतार टाकलेला असतो तोच अवतार पुन्हा एकदा घेते आणि तो अवतार पुन्हा घेतल्यावरती आता मात्र ती म्हणायला लागते, सावनी खरंच कमाल दिसती आहेस तू. ही मुक्ता आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकून राहील. मुक्ता आता या सगळ्यामध्ये विचार करत राहील की मीच जिंकलेली आहे. या मुक्ताने मुळातच विचार केला असेल की आता या सगळ्यामध्ये पडण्यात काही अर्थ नाही आहे, म्हणजे मी अभिषेकच्या इतक्या चुका इतक्या चुका घरच्यांच्या समोर आणण्याचा प्रयत्न करत होते, पण काय उपयोग झाला, उपयोग शून्य. आणि त्यामुळे त्यामुळे आता ती पूर्णपणे अडकलेली आहे आणि या सगळ्यामध्ये ती आता विचार करेल की काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा मी या घ कोळी कुटुंबाच्या विरोधात कशाला जाऊ, कारण या कोळी कुटुंबाला आता काही सांगण्यात अर्थ नाही आहे, कोळी कुटुंबाला काही पटवून देण्यात अर्थ नाही आहे. म्हणून आता हिने तिचा पूर्णपणे पूर्णपणे आता माघार घेतली असेल आणि विचार केला असेल, जाऊ दे जाऊ दे, सगळं मरू दे, आता मी कशाला या सगळ्यामध्ये पडू, असं म्हणत तिने आता माघार काढून घेतलेली आहे. आता ही मुक्ता माझं काही बिघडवू शकत नाही, माझं काही करू शकत नाही, म्हणून मला मूळ अवतारात यायलाच पाहिजे. मूळ अवतारात येऊन सावनी इतकीच थांबत नाही, मस्तपैकी दारूचे ग्लास बीस काढते आणि आता काहीही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा आता मी एन्जॉय करणार. दारूचे ग्लास काढते आणि मुक्ताच्या प्लॅनप्रमाणे ती खरोखरच गाफील होते. गाफील झालेली सावनी आता या सगळ्यामध्ये पूर्णपणे दारूच्या नशेमध्ये अडकते आणि मुक्ता जो काही प्लॅन करते तो प्लॅन तिच्यापर्यंत पोहोचतच नसतो. सावनी विचार करते, जे काही मुक्ता करते आहे ते सगळं सगळं आता माझ्या भोवतीच फिरणार आहे. मी या सगळ्यामध्ये मुक्ताला असं काही अडकवेन ना की ती या घरच्यांच्या नजरेतसुद्धा अशी काही पडेल की मला तिच्याबद्दल आता अजिबात काहीही हे वाटणार नाही, असं म्हणत ती खूप खुश होते. पण इकडे मुक्ताचा जबरदस्त प्लॅन असतो. मुक्ता प्लॅन करते आणि ती आई एकविरेकडे प्रार्थना करायला लागते. मुक्ता आई एकविरेकडे प्रार्थना करते, आई एकविरा, मी माझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी जे काही प्रयत्न आहेत ते प्रयत्न करते आहे, पण या सगळ्यामध्ये माझ्या कुटुंबाला वाचवण्यासाठी तू मला यश दे. काहीही झालं तरी सुद्धा अभिषेक आणि सावनी या नावाचं जे संकट माझ्या घरावरती येऊ घातलेलं आहे त्या संकटातून मुक्त होण्याची तू मला आता हे दे. मी जे काही करत आहे ना ते सगळं कोमलला वाचवायला. आता मात्र सगळ्या गोष्टीमध्ये तू मला यश दे. माझ्या कुटुंबाकडून कोणत्याही प्रकारचा आता काहीही गोष्टी चुकीच्या घडू नयेत आणि या सगळ्यामध्ये सगळं यश तू मला दे, असं म्हणत ती आता आपल्या यशासाठी प्रार्थना करत असते. आणि त्याच वेळेला इकडे आता इंद्राची लगबग चालू असते. अरे सागऱ्या, कुठे आहे सगळं? आज लग्नाचा दिवस आला आणि लग्नाचा दिवस आला तरीसुद्धा उद्या लग्न आहे, सगळी तयारी झाली का? सागर म्हणतो काळजी करू नकोस, काळजी करू नकोस आणि तू शांत राहा, सगळं काही नीट होईल. तोपर्यंत कोमल तयार होऊन येते आणि आता इंद्रा म्हणते, आली की आपली नवी नवरी आली, चला चला सगळ्यांनी आता इकडे तयारीला लागा. कोमल छानपैकी तयार होऊन आलेली असते आणि अभिषेकची वाट पाहत असतात. तोपर्यंत मुक्ता येते आणि वा कोमल वा, किती सुंदर दिसते आहेस तू, असं म्हणत ती कोमलचं कौतुक करायला लागते. तोपर्यंत आता इकडे सगळेजण बसतात आणि आता त्याच वेळेला इंद्रा म्हणते, खरंच ग खरंच माझी सोनपापडी इतकी छान दिसते आहे ना, नजर नको लागायला कुणाची. आता अभिषेकराव आले ना की आपण छानपैकी हळद सुरू करूया. मुक्ता, अगं त्यांनी बरं झालं इकडेच आपल्याकडे हळद करायचं केलं ते, म्हणजे काय झालं माहिती आहे का, एकत्रितपणे आपल्याला दोघांची पण हळद बघता येईल ना. ही गोष्ट मात्र उत्तम झाली. अभिषेकरावांनी ही गोष्ट मात्र छान केलेली आहे. इकडे मुक्ताचं देवीकडे प्रार्थना करणं चालूच असतं. मुक्ता देवीकडे सर्वतोपरी प्रार्थना करत असते, काहीही झालं तरी माझ्या कुटुंबावरती येणारं प्रत्येक संकट दूर कर, माझ्या कुटुंबाला या सगळ्या संकटातून वाचव, काहीही झालं तरी मला शक्ती दे की मी त्या सावनीचं आणि अभिषेकचं भांडं फोडेन. फायनली अभिषेक येतो. अभिषेक आल्यावरती इंद्रा आता त्याला आरती करायला लागते, औक्षण करायला लागते, त्याला आत घेते, या जावई बापू या, तुमचीच वाट पाहत होतो. सागर आणि मुक्ता पूर्णपणे पर्दाफाश करण्याच्या मूडमध्ये असतात. आता इकडे हळद सुरू होते. हळद सुरू झाल्यावरती मुक्ता सांगते, एक स्पेशल पाहुण्यांना मी बोलवलेलं आहे आणि ती स्वतः आता अनुजाला घेऊन येते. अनुजा समोर असते. आत्तापर्यंत अनुजा खोटं बोललेली असते, पण आत्ता ज्या वेळेला लग्न मंडपात स्वतः आपल्या नवऱ्याला हळद लागताना पाहताना मग अनुजा हदरते. अनुजा हदरते आणि आता ती इकडे पाहायला लागते अभिषेककडे. त्यावरती मुक्ता म्हणते, कसं आहे, अभिषेकच्या अशी घरची कोणीच व्यक्ती नव्हती, त्यामुळे अभिषेकच्या घरच्या व्यक्तीला मी इकडे आणलेलं आहे. अभिषेकला या सगळ्यामध्ये मी इकडे आणलं आहे जेणेकरून जेणेकरून अभिषेक आणि आता त्याची एकच मैत्रीण एकुलती एक या दोघांच्यामध्ये बोलणं होईल म्हणून मी तिला आणले. आणि मुद्दाम मुक्ताने आणून आता अनुजाला समोर उभं केलं असतं. मुक्ता विचार करते, बघूया एक बायको आपल्या नवऱ्याला बोहल्यावरती चढताना बघू शकते का की बोलू शकते. पण त्याच वेळेला अनुजा, थांबवा हे लग्न, मी खरंच ह्याची बायको आहे हे बोलून आता हे लग्न कसं थांबवणार पाहणं रंजक ठरणार.